नमस्कार, मी नितीन निर्मल, RR Malpani मतिमंद विद्यालय येथे प्रिन्सिपल म्हणून कार्यरत आहे. गेल्या 15 वर्षापासनं या विद्यालयामध्ये BJ Wadia रुग्णालय मुंबई, जय वकील फाउंडेशन मुंबई, कमाल उडवाडिया फाउंडेशन मुंबई आणि राजस्थानी एज्युकेशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने मेंदूचे विकार व निदान उपचार शिबिराचे आयोजन करण्यात येते. ज्या 18 वर्षाच्या आतील मुलामुलींना मेंदूचे विकार आहेत, जसं की त्याला फिट्स येत असतील, त्याला हातापायाचे कॉर्डिनेशन बरोबर नसेल, चालताना तोल जात असेल किंवा अजूनही इतर मेंदूशी निगडीत जे विकार आहेत, त्या सर्व विकारावर इथं मोफत उपचार व निदान शिबिर आयोजित करण्यात येतं. वर्षातून दोन वेळा हे शिबिर असतं आणि हे शिबिराचं 15वं वर्ष आहे आणि हे 27वं शिबिर आहे. डॉक्टर अनायता हेगडे, ज्या मुंबईला प्रसिद्ध पेडियाट्रिक न्यूरोलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहेत, त्यांच्या माध्यमातून त्या स्वतः व 30 ते 35 तज्ज्ञ डॉक्टरांचा संच ते घेऊन येत असतात, ज्यामध्ये pediatric neurologist, physiotherapist, occupational therapist, speech therapist, psychologist, prosthetic and orthotist, त्याच्यानंतर spine surgeon, orthopedic surgeon, ophthal surgeon, ह्या प्रत्येक फॅकल्टीचे तज्ज्ञ या टीममध्ये असतात आणि एका छताखाली, अंडर वन रूफ, या सर्वांना निदान व उपचार ते या विद्यार्थ्यांवर केले जातात. कोणतेही शुल्क न आकारता अगदी मोफत या शिबिराचं आयोजन करण्यात येतं. मागील 15 वर्षापासनं महाराष्ट्रातलेच नाही तर लगतचे राज्य जसे तेलंगणा आहे, कर्नाटक आहे, तिथून देखील मोठ्या संख्येने रुग्ण इथे येत असतात आणि उपचाराचा फायदा इथून मिळवत असतात. उपचारासोबतच लागणारे जे इन्व्हेस्टिगेशन आहेत, तत्सम तपासण्या ज्या आहेत, जसे की MRI असेल, CT scan असेल, ECG असेल, EEG असेल, एक्सरेज असतील किंवा पॅथॉलॉजिकल अजून दुसऱ्या टेस्ट असतील, त्या देखील इथं सर्व मोफत करून दिल्या जातात आणि आवश्यकतेनुसार औषधी पण मोफत रुग्णांना इथं दिली जाते. तर आपल्या माध्यमातून अशा गरजू रुग्णांना मला हे आवाहन करायचं आहे की येत्या 20, 21 आणि 22 मार्च रोजी मगनपुरा नवा मोंढा या भागामध्ये RR Malpani मतिमंद विद्यालय आहे. या विद्यालयात या शिबिराचं आयोजन करण्यात येतं. तेव्हा जे गरजू रुग्ण आहेत, ज्यांना मेंदूचे विकार आहेत, अशा रुग्णांनी, त्याच्या पालकांनी या शिबिराचा लाभ अवश्य घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो आहे. धन्यवाद.